ज्यांनी कोकणात मनसे संपवण्याचं काम केलं, मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवलं आणि अटक केली, मनसेनं निवडून आणलेल्या ग्रामपंचायती फोडल्या, अशा लोकांसोबत काम कसं करायचं असा सवाल कोकणातील मनसैनिक आता करतायत.
नवनिर्माण सेना उत्तर रत्नागिरीच्या जिल्ह्याची बैठक आज खेडेकर
मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी आज कोकणातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत संतप्त मनसैनिकांनी हा मुद्दा उपस्थित केला. राज ठाकरेंनी महायुतीचा प्रचार करण्याची भूमिका जाहीर केल्यानंतर मनसैनिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. त्या संदर्भात वैभव खेडेकरांना मनसैनिकांची त्यांनी बैठक घेतली.
जिल्ह्यातील जिल्हा सचिव, तालुका अध्यक्ष,
त्याचबरोबर राज ठाकरेंना भेटून कार्यकर्त्यांचं म्हणणं पटवून देणार असल्याचं ते म्हणाले आणि राज ठाकरे जो आदेश देतील त्यानुसार पुढे जाणार असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
तालुका सचिव, शहर सचिव आणि अंगीकृत संघटनांचे सगळे पदाधिकारी. गेल्या वीस वर्षामध्ये ज्या लोकांनी आम्हाला अपात्र केलं, आमच्यावरती गुन्हे दाखल केले, आम्हाला रात्रीत घरातनं उठवून जेलमध्ये डांबलं, काहींवरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ज्यांनी आमचे नगरसेवक फोडले, ज्यांनी आत्ता आत्ता आमची भरण्याची ग्रामपंचायत फोडली, अशा लोकांबरोबरती कशा पद्धतीने काम करायचं ही भूमिका सर्व लोकांची आहे.